नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचं I टीचा शेतकरी या युट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण या कृषी महोत्सवामध्ये दोन हजार पंचवीसचा भव्य जो कृषी महोत्सव आहे, सात दिवस चालणार आहे, यामध्ये आपण आलो आहे Kothari ही जी ब्रँडेड कंपनी आहे याच्या स्टॉलवरती. तर इथे आपणास बघायला मिळेल मोठा सॅन्ड फिल्टर, म्हणजे ड्रीप वगैरे वापरतोय, हे ब्रँडेड का वापरावे Kothari वगैरे या कंपनीचे, तर आपण त्यांच्याकडनं माहिती जाणून घेऊया.
नमस्कार, मी Shivhari Jadhav, senior manager, central Maharashtra and Vidarbha area पाहतो आणि मी कृषी अ, पदवीधर असून या क्षेत्रात वीस बावीस वर्षापासून माझा एक्सपिरियन्स आहे आणि सोबतच मी वेगवेगळ्या कंपनीच्या माध्यमातून आज Kothari इरिगेशन या एकोणतीस वर्ष जुन्या आणि सगळी अ, एका छताखाली प्रोडक्ट रेंज असणारी अ, भारतातील एकमेव कंपनी आज मी तिला म्हणता येईल. कारण आजच अ, अत्यंत आनंदाची गोष्ट आहे की कंपनीने नुकताच एक शंभर एकरचं युनिट उभं केलं आहे. त्यावरती श- शेतकऱ्यांच्या दालनात हे स- सिंचन आणि अ, सिंचनाशी संबंधित जे अ, अत्याधुनिक तंत्रज्ञान आहे, ऑटोमेशन असेल, फर्टिगेशन असेल आणि ड्रीप इरिगेशन, स्प्रिंकलर इरिगेशन असेल किंवा हंग- हंगामी पिकासाठी शेतकरी ज्या अ, कमी किमतीच्या ठिबकचा विचार करतो त्या सर्व प्रोडक्टचा एक प्लॅटफॉर्म म्हणून आज Kothari शेतकऱ्यासाठी अ, एक नावारूपाला आलेला ग्रुप आहे. आणि त्या अनुषंगाने जर बघितलं तर आज दोन हजार पेक्षा जास्त प्रोडक्ट रेंज असणारी अ, या भारतातील अ, सर्वाधिक वेगाने वाढणारी ॲग्रिकल्चर सेक्टर क्षेत्रातली एकमेव कंपनी असं आपल्याला म्हणता येईल. अ, कंपनीकडे जी काही रेंज आहे ती आज जर बघितलं तर इरिगेशनचं सर्व प्रोडक्ट आज कंपनीच्या मॅन्युफॅक्चरिंग प्लांटमध्ये तयार होतात आणि त्या व्यतिरिक्त अ, इस्रायल आणि अ, युरोप या कंपन्यांसोबत कंपनीची भारतामध्ये भागीदारी आहे. जगात जे सर्वश्रेष्ठ तंत्रज्ञान आहे त्या सर्वश्रेष्ठ तंत्रज्ञानाचा अवलंब Kothari आणि इस्रायली कंपनीज, Kothari आणि युरोपियन कंपनीज या वतीने झाला आणि त्याचा एक परिपाक म्हणून कोठारीने सातत्याने अ, स्वतःचा एक विस्तार, अ, शंभर एकरचं युनिट अ, कठीण काळात अ, उभारणं ही एक आजच्या काळात खूप अवघड गोष्ट आहे आणि ती एक एक अ, गोष्ट साकारली आहे. आज आपण अ, अत्याधुनिक सिस्टीम मध्ये शेतकऱ्याच्या कळीचा मुद्दा जो ठरतोय filter म्हणजे आत्मा, आणि त्या आत्म्याकडे जर दुर्लक्ष केलं तर सगळे, सगळी पुढची सिस्टम जी आहे ती प्रॉपर चालणं अशक्य आहे. आणि आज मितीला शेतकऱ्यांना ज्या शासकीय लाभाचा विचार जर केला आपण तर आज सर्वाधिक लाभ शेतकऱ्याचा, अ, शेतकऱ्याच्या वतीने घेतला जातो आणि त्या शेतकऱ्याच्या वर जी सिस्टीम लागते त्या त्यामध्ये सॅन्ड फिल्टर हा एक सिस्टीमचा आत्मा, तो प्रायमरी filter मानला जातो आणि दुसरा जो आहे तो सेमी ऑटोमॅटिक स्क्रीन filter. कारण आज मितीला जर बघितलं तर सगळ्या जवळ वाढणाऱ्या पिकांना इनलाईन सिस्टम दिल्या जाते आणि इनलाईन सिस्टम जिथे असेल तिथे filter हा स्ट्रॉंग असणं आवश्यक आहे, मजबूत असणं आवश्यक आहे. त्याकडे जर दुर्लक्ष केलं शेतकऱ्यांनी तर पुढील पन्नास साठ हजार रुपये एकरीची जी सिस्टम आहे ती निरर्थक आहे. तर इथं आपण बघणार आहोत की कोठारीचा double powder coated sand filter, ज्यामध्ये काय काय गोष्टी अंतर्भूत असतात, तर त्यामध्ये टँक आहे जिची कपॅसिटी पन्नास हजार लिटर filter करून पाठवण्याची आहे, जिचं अतिउच्च मटेरियल क्वालिटी जी पावडर कोटेड मध्ये गणल्या जाते. त्या व्यतिरिक्त यासोबत एक मॅनिफोल्ड आहे. आज मी तुला एक मैलाचा दगड ठरेल असा मॅनिफोल्ड कंपनीने, कंपनीचा तो युएसपी म्हणता येईल. इंडस्ट्रीमध्ये आजपर्यंत जे काही मॅनिफोल्ड दिले गेले ते जीआय मध्ये असायचे. आज कंपनीने ते एसडीपी मध्ये उपलब्ध करून दिले, जेणेकरून शेतकऱ्याला गंजरोधक ज्या गोष्टी त्रासदायक ठरायच्या तर त्या गंज न चढता आज गंजरोधक मॅनिफोल्ड त्यांना उपलब्ध झाला.
बरोबर.
त्यासोबत फिल्ट्रेशन मध्ये सर्वाधिक इनलेट, आउटलेट, बॅकवॉश आणि फ्लशिंग या बायपास या चार गोष्टी महत्वाच्या आहेत. त्यामध्ये प्रेशर रेट ड्रॉप होऊ नये त्यासाठी बटरफ्लाय वॉलचा अवलंब केला. आज मी त्याला इंडस्ट्रीत बटरफ्लाय वॉल सह मॅनिफोल्ड असणारी देणार देणारी एकमेव कोठारी इरिगेशन ही कंपनी आहे. त्याचा फायदा शेतकऱ्याला नऊ स्लॉट्स असतात, त्या नऊ स्लॉटचा वापर प्रेशर टिल्टिंगला केला जाऊ शकतो आणि सिस्टीम मध्ये जे काही ऑन आणि ऑफचं ऑप्शन आहे ते प्रॉपरली वर्किंग करता येऊ शकतं. जे जनरल पारंपरिक दृष्ट्या बॉल वॉल मध्ये होत नव्हतं ते बटरफ्लाय वॉल मध्ये होतात. यामध्ये काय काय घटक समाविष्ट आहेत तर यामध्ये ह्या टँकमध्ये दीडशे किलोची वायूची क्षमता आहे, जिचे पार्टिकल साईज झिरो पॉईंट आठ ते one point two M M असते, जेणेकरून filter ग्रेड जो आहे दोनशे मायक्रॉन आणि एकशे तीस मायक्रॉन यामधली जी काही घाण असेल ते वाळूच साचते आणि वाळूच साचलेली घाण बॅकवॉशिंगला ज्यावेळेस आपण filter चा मोड ठेवतो त्यावेळेस ती वाळूची घाण मशरूम मधून खालून आउटलेटला निघून जाते आणि निघणारी घाण जी आहे ती एकशे तीस मायक्रॉन ग्रेडची असल्या कारणाने पुढे तिचा अटकाव स्क्रीन फिल्टरच्या वतीनं.
बरोबर.
त्याच्यामध्ये आपण अत्याधुनिक आता सेमी ऑटोमॅटिक filter, कारण जी काही सिस्टम आहे आज मी तिला शेतकरी महाराष्ट्रातला पुढारलेला आहे. एकोणनव्वद पासून ही स्कीम राज्यात राबविली गेलेली आहे. त्यामुळे शेतकऱ्याला ऍडव्हान्स जे आहे ते आवश्यक आहे. शेतकऱ्याला संच न बंद करता सिस्टीम फ्लश व्हावी हा अनुषंग या अनुषंगाने कंपनीने या सेमी ऑटोमॅटिकची निर्मिती केली. या सेमी ऑटोमॅटिकच्या अगोदर जर आपण बघितलं तर व्हेंचुरी इंजेक्टर आहे. पारंपरिक दृष्टीने फर्टिलायझर टँक दिला जायचा, पण फर्टिलायझर टँक मध्ये विद्राव्य खताची जी काही घुसळण्याची प्रक्रिया होती आणि त्याचं विद्राव्यता शंभर टक्के नसल्यामुळे शेतकऱ्याचा साका जो आहे तो फर्टिलायझर टँकच्या तळाशी साठायचा आणि त्यामुळे पुढे ती साठलेली घाण इनलाईन मध्ये गेल्यानंतर इनलाईनला चोक करण्याचं काम व्हायचं. आज व्हेंचुरीमध्ये एक टँक आणि त्या टँकमध्ये जर आपण स्तरने ते जर खत विरघळवलं तर शंभर टक्के खताचा सक्शन त्या व्हेंचुरीद्वारे होतो आणि शेतकऱ्याला त्वरित कळतं की किती वेळा या खताचं उत्सर्जन झालेलं आहे. आणि ह्या व्हेंचुरीच्या माध्यमातून पुढे आपण हा जो बटरफ्लाय वॉल दिला, आज मी तुला माझी शेतकरी बांधवांना विनंती आहे की त्यांनी थ्रोटलिंग करायला व्हेंचुरीच्या कधीही बटरफ्लाय वॉलच वापरावा. साध्या बॉल वॉलच्या तुलनेत बटरफ्लाय वॉलचं कार्य व्हेंचुरीसाठी अत्यंत प्रभावी ठरतं. त्यानंतर तुम्हाला हा बटरफ्लाय या सेमी ऑटोमॅटिक filter दिसेल. त्या सेमी ऑटोमॅटिक फिल्टरचं वैशिष्ट्य असं आहे की शेतकरी जवळच कामगतीत असेल व्यस्त तर त्या केस त्यावेळेस घंटा दीड घंट्यानंतर संचात जर प्रेशरचा अंतर्गत दाब पतन सुरुवात झालं की हा इंडिकेटर इथे दिसतोय लाल कलरचा, तो इंडिकेट करतो की आता filter हा बॅकवॉशिंगला नेणं आवश्यक आहे. आणि शेतकऱ्यांनी त्यावेळेस त्याचा खाली ड्रेन वॉल दिलेला आहे, त्या ड्रेन वॉलच्या माध्यमातून तो ड्रेन वॉल चालू केला की तुमचा फिल्टरचा क्लॉकवाईज आणि अँटी क्लॉकवाईज चार पाच वेळा हा हँडल फिरवला की त्याचं कार्य उत्तमरित्या होऊन तो filter फ्लश होतो. म्हणजे शेतकरी बांधवांना अशी विनंती आहे की आज मितीला ह्या युनिटचा वापर शेतकऱ्यांनी का करावा, तर आज जवळजवळ ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के ड्रीप हे इनलाईन ड्रीप होत आहे आणि इनलाईन ड्रीपची क्षमता जर बघितली आपण तर एकशे तीस मायक्रॉन म्हणजे अत्यंत फाईन ग्रेडचं फिल्ट्रेशन त्याला अपेक्षित आहे, जे की फिल्ट्रेशन शिवाय ते अशक्य आहे. आणि त्यामुळे Kothari सारखं दर्जेदार आज जर बघितलं आपण तर सगळं एसडीपी करण्यामागचा उद्देश शेतकऱ्यांची फील्डवरची गरज ओळखून ज्या अडीअडचणी सुरुवातीला आल्या गेल्या तीस वर्षामध्ये ते त्याचा निपटारा करून कंपनीने आज एसडीपी मध्ये जास्तीत जास्त असेंब्ली जिथं प्रेशर रेटचा अतिरिक्त प्रभाव असतो विहिरीजवळ वगैरे, आणि त्या केसमध्ये त्या प्रेशरला सस्टेन करण्याची क्षमता फक्त एसडीपी मध्ये सुरुवातीला पीव्हीसी सहा केजीचा वगैरे वापरलं जायचं, विहिरीपाशी हाय प्रेशर रेट असल्या कारणानं फिटिंग तिथून डिस्टर्ब व्हायची, तुटायची वगैरे. आज तो सगळा प्रश्न इथं निकाली निघू शकतो. <clears throat> या व्यतिरिक्त कोठारीकडे काय काय आहे तर कोठारीकडे आज ऑटोमेशन सिस्टम आहे, जे ऑटोमेशन आज काळाची गरज आहे. आज छोट्या शेतकऱ्याला लाख सव्वा लाख रुपयात ऑटोमेशन मोबाईल बेस जर उपलब्ध करून दिलं तर भारतातला बराच शेतकरी त्यामध्ये पुढे येताना दिसतोय. आणि शासनाने पण त्याला हेक्टरी चाळीस हजार रुपयाचं अनुदानाचं कवच दिलं, त्यामध्ये पन्नास टक्के म्हणजे वीस हजार रुपयाचं सानुग्रह अनुदान शेतकऱ्याला ऑटोमेशनसाठी आहे. आणि ड्रिपचा जर विषय घेतला तर ड्रिपमध्ये सुद्धा सध्याची गरज ओळखता सँड फिल्टरला सुद्धा सरकारने ऑप्शनल कॉस्टमध्ये वीस हजार रुपये खर्च मर्यादा ग्राह्य धरली, ज्यामध्ये त्याला वर्गवारीनुसार पंच्याहत्तर ऐंशी हा जो अनुदानाचा टक्का आहे त्याचा लाभ मिळू शकतो. ठिबक व्यतिरिक्त म्हणजे ठिबकच्या ज्या काही खर्च मर्यादा आहे त्या व्यतिरिक्त फिल्ट्रेशन हा विषय सरकारने गांभीर्याने घेतलेला आहे. त्यामुळे शेतकऱ्याने फक्त सेकंडरी फिल्ट्रेशनवर न जाता स्वतःचं क्षेत्र हे पाच एकरच्या वरचं असेल तर निश्चितपणानं शेतकऱ्याने सँड फिल्टरचा विचार करावा. त्या व्यतिरिक्त आज मी तिला शेतकऱ्यासाठी उपलब्ध जी प्रोडक्टची शृंखला आहे त्यामध्ये I S I, non I S I आणि रेन पाईप आणि नॉन I S आयचे फिल्टर्स, त्या व्यतिरिक्त स्प्रिंकलर्स आहेत. दोन टाईपचे स्प्रिंकलर आहेत. हा ओव्हरहेड स्प्रिंकलर जो पारंपरिकरित्या शेतकऱ्याला एक तेरा गुंठे बारा ते तेरा गुंठे क्षेत्र एका वेळी आठ नोझल आणि तीस पाईपच्या वतीने क्षेत्र भिजवणारा संच होता. त्यामध्ये शेतकऱ्याला जी उचल खाचल व्हायची प्रत्येक बारा गुंठ्याला, त्याऐवजी आता एक स्टेबल आणि फिक्स सिस्टम आहे ज्याला मिनी स्प्रिंकलर म्हणतो आपण. त्या मिनी स्प्रिंकलर मध्ये बत्तीस एम एम पॉलिट्यूब असते. त्यानंतर ही एक्सटेन्शन ट्यूब आहे. एक्सटेन्शन ट्यूबला हा <clears throat> उभा राहण्यासाठी, प्रॉपर उभा राहण्यासाठी हा स्टेक आहे आठ एम एमचा आणि हा नोझल आहे. याचा वर्षाव जर बघितला तर दहा ते बारा मीटर त्रिज्या त्यापासून मिळते. एका एकरला साधारण चाळीस नोझल ते लागतात आणि सर्वसाधारणपणे याचा जर खर्च बघितला तर एक बेचाळीस हजार रुपयापर्यंत सरकारी खर्च मर्यादा पस्तीस हजार रुपये सॉरी सरकारी अनुदान जे आहे ते पस्तीस हजार रुपये त्याला मिळू शकतो. त्यामुळे हा एक वरदान ठरला आहे कांदा वर्गीय पिकांना किंवा भाजीपाला वर्गीय पिकांसाठी आणि आज याचा वापर वाढतोय. शासनाने पण त्याला चांगल्या अनुदानात ग्राह्य धरलं. तुलना जर याच्या अनुदानाचा आणि ह्या ओव्हरहेड स्प्रिंकलरच्या अनुदानाचा विचार केला तर याला हेक्टरी फक्त एक संच ग्राह्य धरलेला आहे. त्यामुळे शेतकऱ्याचं सात वर्षासाठी क्षेत्र एका हेक्टरसाठी आटलं जातं. त्याऐवजी शेतकऱ्याने मिनी स्प्रिंकलर जर अवलंब केला तर अनुदानात सुद्धा भरघोस त्याला मदत होऊ शकते सरकारची. आणि त्याचं काम एकदा सिस्टीम रन केली, वॉल ऑन करून दिला की एक एकर क्षेत्र भिजेपर्यंत त्याला तिथे जायची गरज नाही दोन तीन तास. इथे मात्र त्याला वेळोवेळी बदलावं लागतं. म्हणजे एक हेक्टरला जवळजवळ आठ ते नऊ शिफ्ट कराव्या लागतात. म्हणजे शेतकऱ्याचा नऊ ते दहा वेळा शेतकऱ्याला तो संच बदलण्यासाठीचा कार्यकाळ तिथे वाचतो. त्या व्यतिरिक्त कोठारीकडे काय आहे तर आज मी तिला जे छोटे छोटे ॲसेसरीज आहेत ज्यामध्ये कंट्रोलिंग करण्यासाठी हा बॉल वाल आहे, कोठारीने तो युनियन बॉल वाल अत्यंत उच्च दर्जाचं प्लास्टिक मटेरियल <clears throat> वापरून निर्मित केलेलं, ज्याचे रिझल्ट अत्यंत चांगले आहे. हा एक सर्वसामान्य शेतकऱ्यांसाठी स्वस्तातला वाल आहे जो की non I S I I S I सिस्टीमसाठी वापरला जातो. आणि ह्या सगळ्या संच जर बघितले आपण तर अनुदानित संच आहे. आज मितीला सरकारने पंच्याहत्तर टक्के आणि ऐंशी टक्के या तीन योजना राज्यात कार्यान्वित आहेत, ज्यामध्ये पहिली योजना प्रधानमंत्री कृषी सिंचाई योजना आहे, ज्याच्यामध्ये छोट्या आणि मोठ्या शेतकऱ्याची वर्गवारी निश्चित केलेली आहे सरकारने. छोट्या शेतकऱ्याला पंच्याहत्तर ऐंशी टक्के अनुदान आहे आणि मोठ्या शेतकऱ्याला पंच्याहत्तर टक्के अनुदान आहे दोन टप्प्यात. त्याच्यात दोन अंतर्गत स्कीम आहेत. मुख्यमंत्री सिंचन शाश्वत योजना आहे जिच्यात पंचवीस आणि तीस टक्क्याचं अर्थसहाय्य डिपार्टमेंटच्या वतीने होतं आणि प्रधानमंत्री कृषी सिंचाई योजना जी आहे त्याच्यामध्ये पंचावन्न आणि पंचेचाळीस टक्के असं वर्गवारीनुसार अनुदान आहे. त्या व्यतिरिक्त राज्याने नुकतंच पोकरा ही योजना, नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजना कार्यान्वित करण्याचं ठरवलं आहे. तिचे अर्ज चालू होण्यात आहेत. तिच्यामध्ये जे काही अनुदानाचा टक्का असेल तो याप्रमाणे P M K S Y G आहेत, प्रधानमंत्री कृषी सिंचाई योजना. त्या व्यतिरिक्त नुकतीच एक आठ दिवसाखाली ज्या दोन्ही योजनेत लाभार्थी कव्हर होत नव्हते त्या लाभार्थ्यांना कव्हर करण्यासाठी राज्याने कृषी समृद्धी योजना, ज्यामध्ये भांडवली गुंतवणूक पंचवीस हजार कोटीची ठेवली आहे गव्हर्नमेंटने आणि पाच वर्षाचा कृती आराखडा आहे ज्यामध्ये पाच हजार कोटी रुपये या पाच ते सहा योजनांसाठी ठेवलेले आहेत, त्यामध्ये ठिबक, तुषार आणि फलोत्पादन, अन्न प्रक्रिया या हे घटक कव्हर होतात. या व्यतिरिक्त कंपनीचा जर विस्तार बघितला तर आज मितीला कंपनीचा एक सतरा राज्यांमध्ये आणि दहा देशांमध्ये कंपनीचं प्रॉडक्ट आज मितीला पोहोचत आहे आणि कंपनी सातत्याने दरवर्षी एक चाळीस ते पंचेचाळीस टक्क्याची वाढ घेत आहे. कारण कंपनीचं याच्या मागचे यशाचं रहस्य काय, सर्व टाईपच्या शेतकऱ्याला कव्हर करणारी जी प्रोडक्ट रेंज आहे ती प्रोडक्ट रेंज कंपनीने उपलब्ध करून दिली आणि तिचा दर्जा जे आपण ड्रीप म्हणजे इस्रायल धरती ही जी गोष्ट आहे ती कव्हर करणारी असल्या कारणानेच कंपनीला एक अफलातून यश मिळताना दिसतंय. त्यासोबत कंपनीचं जे काही देशभर जाळं आहे त्यामध्ये कंपनीच्याकडे एक एक्सपर्ट इंजिनियर्स, एक्सपर्ट अनुभवी अनुभवी माणसं, इंजिनियर्स आणि मॅनेजर्स आहेत.
जेणेकरून मोठमोठे प्रोजेक्ट कंपनीने मिळवलेले आहेत. आज जर आपल्याच तालुक्याचा जर विचार केला तर हमदर्द लॅबोरेटरी म्हणून कंपनी आहे, जिचे आपण तीनशे सतरा एकर एरियावर अत्यंत उत्कृष्टरित्या ऑटोमॅटिक ड्रीप इरिगेशनचा प्रकल्प राबवला आहे आणि त्याची ऑलरेडी बाजारात त्यांची जी लागवड झालेली फळं आहेत ती पण अत्यंत चांगल्या दर्जेनं आणि चांगल्या मागणीनं विकल्या गेलेली आहेत. तर हा एक मैलाचा दगड कोठारीच्या वतीनं तालुक्यात आणि जिल्ह्यामध्ये चाललेला दिसतो. त्या व्यतिरिक्त ऑटोमेशन आणि फर्टिगेशनचा विस्तार कंपनी जोमाने करीत आहे. कंपनीचे जवळ जर बघितलं तर आपण संभाजीनगरमध्ये वाळूजमध्ये वेअर हाऊस आहे, पुण्यात वेअर हाऊस आहे, अकोल्यात वेअर हाऊस आहे आणि भारतभर एम्प्लॉईचं जाळं आहे. अशा पद्धतीने कंपनीचं आज जर बघितलं तर देशभर तीन हजार वितरकांचं नेटवर्क आहे. वितरक, कंपनीचे स्टाफ आणि कंपनीचे मॅनेजमेंट हे पूर्णतः शेतकऱ्याच्या सेवेत असल्या कारणानं हा वाढीचा विस्तार आपण आज मी त्याला पाहतोय.
बरोबर.
धन्यवाद.
अं, एक शंका आहे सर, सरांना मी विचारतो, हे जे मिनी स्प्रिंकलर आपण बोलले, एकरी अं, किती नग लागतील याचे?
चाळीस नग लागतात.
अच्छा अच्छा, म्हणजे याचा डिस्चार्ज गुंठा, एक गुंठा कव्हर करेल.
सहाशे लिटर प्रति तास हा त्याचा डिस्चार्ज आहे प्रति नोझलचा.
बरोबर बरोबर. आणि अं, फुटामध्ये जर अंतर म्हणायचं म्हटलं तर एक गन एक गुंठा कव्हर करतो असं.
एक यस, गुंठागण म्हणतात त्याला.
अच्छा अच्छा, हो हो, बरोबर.
चाळीस गुंठे चाळीस गण.
हम्म, बरोबर बरोबर.
आणि अत्यंत चांगली सिस्टम होती.
हम्म
एकदा ऑपरेट केली वॉल, एका एकाला एक वॉल जर आपण दिला तर दोन तीन तासामध्ये त्या एरियाचं सिंचन होतं आणि त्याला उचल खाचलला परत स्वतःचा वेळ गमवायची गरज पडत नाही.
बरोबर. आणि अं, यावर एक शंका विचारतो मी, जसं की आपण बोलले की कांदा वर्गीय पीक जे आहे, कांदा लसूण यासाठी आपण वापरू शकतो, तर अं, बरेचसे शेतकरी हे गव्हासाठी पण वापरताना मी बघितलं.
हो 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 हो
हम्म, हम्म, हम्म.
सर्व पिकं, पण हंगामी पिकांमध्ये जे कॅश क्रॉप आहेत त्याचा आपण इथं उल्लेख केला.
बरोबर, जे की जे पिकं चार फुटापर्यंत हाईट वाढतात अशा सर्व पिकांना आपण हे वापरू शकता.
हो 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 हो
हे नवीन अं, छान आहे वापरण्यासाठी. तर सरांनी अतिशय उत्कृष्टपणे आपल्याला माहिती दिली सर्व सँड फिल्टर बद्दल, ड्रीप इरिगेशन बद्दल आणि जे बाकीचे प्रोडक्ट्स आहे, जे की रेनगन वगैरे आहे, रेन पाईप आहे, मोटर स्प्रिंकलर असो याबद्दल. तर सरांच्या मनापासून धन्यवाद. Thank you.
धन्यवाद.